हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. आज 16वा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर हा श्लोक आहे, ह्याला वॉर्निंग श्लोक म्हणतात. 16व्या श्लोकाला वॉर्निंग म्हणजे हिंदीत म्हणतात बघा चेतावणी किंवा इशारा, असं देणारा श्लोक आहे. तर काय भगवंत ह्याच्यात म्हणतात बघा, न अति अश्नतः तु योगो, नाही एक साल चुकली माझी, न अति अश्नतः तु योगोस्ति न च एकांतम अश्नतः न च अति स्वप्नशीलस्य जाग्रतो न एव च अर्जुन. हे अर्जुना, जो अत्याधिक खातो किंवा अत्यंत अल्प खातो, जो अतिशय झोपतो किंवा पुरेसे झोपत नाही, तो योगी होण्याची शक्यता नाही. तर हा जो तुम्ही पहिल्या शब्द बघितला पहिल्या ओळीत, तर बघा न अति अश्नतः, तर शब्दशः अर्थ बघून सांगते. तर अश्नतः म्हणजे खाणं, हा, तर तो काय करतो आहे, म्हणजे काय आहे अति, ते न जरा बाजूला ठेवूया आपण. अति अश्नतः म्हणजे काय आहे, जो अत्याधिक खातो, हा, तर त्याच्याबद्दल काय म्हटलंय, योगो अस्ति न, म्हणजे तो काय आहे इथे दिलाय योगी होण्याची शक्यता नाही. आणि दुसरं काय दिलं आहे, एकांतम अश्नतः, पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द, म्हणजे तो काय करतो आहे, तर एकांतम आणि पुढे दिलं आहे अनश्नतः. अनश्नतः म्हणजे काय, अन अधिक अश्नतः म्हणजे तो काय खूपच कमी खातो आहे, म्हणजे जो अति अधिक खातो आहे किंवा खूपच कमी कमी अल्प प्रमाणात खातो आहे. आणि दुसऱ्या ओळीत दिलं आहे न च अति स्वप्नशीलस्य जाग्रतो न एव च अर्जुन. तर अति स्वप्नशीलस्य, तर ह्याचा अर्थ काय आहे, अतिशय जो झोपतो. तर स्वप्नशीलस्य का म्हटलं ह्याच्यात, तर जो अतिशय झोपतो तो काय आहे, स्वप्न बघत राहतो. आणि दुसरं दिलंय जाग्रतो, तर जाग्रतो म्हणजे अतिशय जागरण करतो, म्हणजेच काय, तो पुरेसा झोपत नाही. म्हणून भाषांतरात आपण वाचलं की जो अत्याधिक खातो किंवा अत्यंत अल्प खातो, अतिशय झोपतो किंवा पुरेसे झोपत नाही.
तर असा व्यक्ती काय आहे, योगी होण्याची शक्यता नाही. योगो अस्ति, योगो अस्ति हा शब्द आपण ह्याच्यात बघितलाय बघा पहिल्या ओळीत. तर योगो अस्ति म्हणजे योगी असणं, पण दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतायत न एव च अर्जुना, तर असा व्यक्ती योगी होण्याची शक्यता नाही. तर संस्कृतमध्ये शब्द असतात ते असे मागे पुढे ठेवले जातात. काय तर श्लोकाचा मीटर जो असतो ते छंदात श्लोक बसवण्यासाठी असे श्लोकात हे मागे पुढे हे शब्द असतात. पण आपल्याला आपल्या बुद्धीने हे अर्थ कळत नाही, त्यासाठी आपल्याला जे प्रभुपादांनी स्वतः संस्कृतचा अभ्यास केला आहे आणि त्यांनी आपल्या गुरूंकडून हे सगळं शिकलंय. आधीच्या गुरु शिष्य परंपरेतील जे आधीचे त्यांचे आचार्य आहेत त्यांनी याच्यावर सगळी टिप्पणी टीका लिहिली आहे, त्या सगळ्याचा अभ्यास केलेला आहे प्रभुपादांनी आणि प्रभुपादांनी सुरेखरित्या आपल्याला हे सगळं समजवलं आहे. <clears throat> तर असं इथे का बरं म्हटलं आहे की तो योगी होण्याची शक्यता नाहीये? कारण की वैष्णवाचार्य समजवतात की जेव्हा मनुष्य खूप खाईल तर काय होतं, तो खूप झोपतो, आणि खूप कमी झोपला तर काय होतं, मन विचलित राहतं. बघा, आपल्याला नीट झोप नाही लागली तर आपलं लक्ष नीट लागत नाही कुठच्याही कामात, मन विचलित राहतं. आणि खूप जेव्हा व्यक्ती कमी खातो तेव्हा काय, खूपच अशक्त होऊन जातो. आणि म्हणून जीवनामध्ये आपण रेग्युलेटेड लाईफ म्हणजे नियमित जीवन जगलं पाहिजे असं म्हटलं जातं. जर आपण नियमित जीवन जगलं नाही तर खूप साऱ्या समस्या आपल्याला समस्यांना सामोरं जायला लागतं. पण जर आपण नियमित जीवन जगलो तर आपलं शरीर पण ठीक राहतं. तर आहाराची काय आहे, प्रत्येकाची आहाराची क्षमता वेगवेगळी असते आणि झोप पण प्रत्येकाला किती आवश्यक आहे त्याची आवश्यकता वेगवेगळी असते. तर प्रत्येकाच्या आरोग्यानुसार ते ठरवलं जातं. जर खूप प्रचंड कष्ट करणारा मनुष्य आहे तर त्यांचे आहारही जास्त असतात, पण जर खूप कमी कष्ट करणारा मनुष्य आहे तर तो कमी प्रमाणात आहार घेतो. तर हे सगळं काय आहे, वेगवेगळ्या लोकांच्या शरीर प्रकृतीनुसार त्यांच्या कामानुसारही ठरवलं जातं. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की 16 आणि 17 या दोन श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला योग अभ्यासासाठीचे आहार आणि इतर विषयांचे नियम सांगत आहेत. तर अष्टांग योगाबद्दल भगवंत सांगतायत. तर ह्या 16 आणि 17 श्लोकामध्ये मनुष्याचा आहार कसा असावा, त्यांनी कसे आणखीन कुठच्या नियमांचं कशा रीतीने पालन करावं हे सगळं सांगितलं आहे. जो मनुष्य खूपच जास्त खातो किंवा खूपच कमी खातो, जो खूपच जास्त झोपतो किंवा खूपच कमी झोपतो, त्या मनुष्यासाठी योगाचा अभ्यास करणे शक्य नाही. तर तात्पर्य वाचूया. <clears throat> या ठिकाणी योगीजनांसाठी आहार आणि निद्रा यांचे नियमन सांगितले आहे. अतिशय खाणे म्हणजे प्राणरक्षणाकरिता आवश्यक भोजनापेक्षा अधिक भोजन खाणे. तर प्राणरक्षणाकरिता म्हणजे काय आहे? आपल्या शरीराला आवश्यक आहे तेवढं खाणं. पण हा अति खातोय म्हणजे काय आहे? शरीराला आवश्यक आहे त्यापेक्षाही जास्त भोजन करतो आहे. आणि म्हणून प्रभुपाद इथे पुढे समजवत आहेत की मनुष्याला पशूंचे मांस खाण्याची आवश्यकता नाही. का? कारण अन्नधान्य, भाजीपाला, फळे आणि दूध इत्यादी विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. तर भगवंतानी हे भौतिक जगत बनवलं आहे, हा, तर सगळ्यांसाठी आवश्यक सगळ्या गोष्टी भगवंताने उपलब्ध करून ठेवल्या आहेत. तर मग शाकाहारी असं सगळं उपलब्ध आहे. तरीही लोकांचं म्हणणं काय असतं, जिथपर्यंत मी मांस खात नाही तिथपर्यंत मी तंदुरुस्त होणार नाही. हा, आणि मग लोक मांसाहाराकडे वळतात. शरीर नीट राहण्यासाठी कोणी जिम मध्ये गेलं तर पहिले इन्स्ट्रक्टर आहे, तो मार्गदर्शक आहे, तो सांगतो तुम्ही नॉनव्हेज घ्यायला सुरू करा, तुमच्या शरीराला प्रोटीन्सची आवश्यकता आहे. पण शाकाहारातही किती सारी पदार्थामध्ये, डाळीमध्ये वगैरे प्रोटीन्स असतात, पण मांसाहारावर लोक जास्त भर देतात. म्हणून प्रभुपाद इथे म्हणत आहेत की हे सगळ्या ज्या शाकाहारी वस्तू आहेत त्या विपुल प्रचंड प्रमाणात सगळं उपलब्ध आहे. भगवद्गीतेनुसार असे साधे खाद्यपदार्थ सत्वगुणी असतात. मांसाहार हा रजोगुणामधील व्यक्तींसाठी असतो. तर हे सगळं वर्णन जे आहे की सत्वगुणी पदार्थ म्हणजे कोणते, रजोगुणी मनुष्य आहे तो कशा रीतीचा आहार करतो, हे सगळं आपण जेव्हा 17वा अध्याय वाचू तेव्हा सगळं डिटेलमध्ये भगवंतांनी समजवलं आहे. तर सतोगुणी व्यक्ती आहे तो काय आहे, हे सगळे जे साधे शाकाहारी अन्नपदार्थ खातो. पण जो रजोगुणी व्यक्ती आहे तो काय आहे, मांसाहार करतो. पुढे वाचूया. भगवद्गीतेनुसार असे साधे खाद्यपदार्थ नाही, हे झालं. म्हणून जे लोक मांसाहार, मद्यपान, धूम्रपान करतात आणि श्रीकृष्णांना प्रथम न अर्पिलेले अन्न खातात त्यांना केवळ दूषित पदार्थ खाल्ल्यामुळे पापकर्मांची फळे भोगावी लागतात.
तर इथे माहिती प्रभुपाद काय देत आहेत की खरं तर शाकाहार सगळ्यांना उपलब्ध आहे, पण मनुष्य कसा आहे, रजोगुणी आहे. तर तो काय करतो आहे, मांसाहार करतो आहे, मद्यपान करतो आहे, धूम्रपान करतो आहे. सगळ्यामध्ये ध्येय काय आहे, मला आनंद मिळाला पाहिजे असं. आणि जे काही तो अन्न खातो आहे ते भगवंतांना तो अर्पण करत नाहीये. तर मग हे सगळे जे पदार्थ आहेत ते भगवंत स्वामी आहेत, सगळं जगत भगवंतांनी बनवलं आहे. पाणी पुरवठा सगळं, प्रकाश, भूमी, ज्या भूमीत आपण धान्य पिकवतो सगळं भगवंतांकडून आलेलं आहे. पण हे भगवंतांना आभार प्रदर्शन न करता, भगवंतांना thank you न म्हणता स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी ते खात आहेत. आणि भगवंतांना अर्पण नाही केलं तर ते पदार्थ कसे आहेत, दूषित आहेत. तर असा पदार्थ खाल्ल्यामुळे, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी खाल्ल्यामुळे त्या व्यक्तींना काय करायला लागतं आहे, पाप कर्माची फळं भोगायला लागणार आहेत. तर जसं आपण आता पुढे प्रभुपाद समजवतायत तो श्लोक बघणार आहोत. आधी वाचते. भुंजते तू अघम पापा ये पचंती आत्मकारणात. तर 3.13 हा श्लोक आहे, आपण एकदा काढूया, आधीही अभ्यास केला आहे. जो कोणी इंद्रिय तृप्ती करिता खातो, स्वतःसाठी अन्न शिजवतो आणि आपले अन्न श्रीकृष्णांना अर्पण करीत नाही, तो केवळ पापच खात असतो. तर 3.13 हा श्लोक आपण काढूया आता. तर भगवंत अर्जुनाला या श्लोकामध्ये समजवत आहेत, यज्ञशिष्ट अशिनः संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषे भुंजते तू अघम पापा ये पचंती आत्मकारणात. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापांतून मुक्त होतात. का बरं मुक्त होतात? कारण ते सर्वप्रथम यज्ञाला म्हणजेच काय, भगवंतांना अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन बनवतात ते खरोखरच केवळ पापच भक्षण करतात. तर जेव्हा भगवंतांसाठी नैवेद्य बनवला जातो, म्हणजे स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला जातो, त्याची चव चाखली जात नाही आधी, ते भगवंतांच्या संतुष्टीसाठी बनवलं आहे, ते भगवंतांसमोर ठेवलं जातं, तुलसीपत्र वाहून भगवंतांना प्रार्थना केली जाते की कृपा करून ह्याचा आपण स्वीकार करा. तर भगवंत आपल्या दृष्टिक्षेप त्या जे नैवेद्य दाखवलं आहे त्याला भोग लावणं असंही म्हटलं जातं. तर त्या दृष्टिक्षेप जेव्हा टाकतात या अन्नपदार्थांवर नैवेद्याच्या, तेव्हा भगवंत त्यातलं जे अयोग्य आहे, त्याच्यातलं जी काही अपवित्रता आहे ती काढून टाकतात आणि भगवंत स्वतःची कृपा त्यात देतात, कृपेचा कटाक्ष टाकतात. तर जो बाहेर येतो त्याला म्हटलं जातं कृपा प्रसाद. तर असा जेव्हा मनुष्य कृपा प्रसाद खातो तेव्हा काय आहे, त्याचं जीवन हळूहळू शुद्ध होत जातं. पण जर भगवंतांनाच अर्पण केलं नाही आणि स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठीच मनुष्य स्वयंपाक करून खात राहिला तर काय तो खातो आहे, केवळ पापच खात असतो.
तर आज आपण इथेच विराम देऊया. उद्याच्या भागात आपण उरलेलं तात्पर्य वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.